पनवेल महापालिकेच्या शाळा देखील सुरू झाल्या असून विविध प्रकारे विद्यार्थ्यांचे स्वागत शिक्षक शिक्षिका करत आहेत. यातच पनवेल महापालिका हद्दीतील धाकटा खांदा येथील गणेश विद्या मंदिर येथे वर्ग शिक्षिका ज्योत्स्ना भरडा यांनी ज्ञानरचनावादी सजावट केली. ही सजावट पाहण्यासाठी पनवेल महापालिकेचे उपायुक्त स्वरूप खारगे, माजी स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे, माजी नगरसेविका सारिका भगत यांनी पनवेल मनपा शाळा श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेतील इयत्ता तिसरीच्या वर्गाला भेट दिली. सर्वांना ज्ञानरचनावादी वर्ग सजावट खूपच आवडली. स्वखर्चाने ज्ञानरचनावादी वर्ग सजावट, लादीवर ज्ञानरचनावादी रंगकाम, बेंचेसवर सामान्य ज्ञानावर आधारित वेगवेगळे स्टिकर्स, विद्यार्थ्यांना आवडेल असा वर्ग सजवल्याबद्दल वर्ग शिक्षिका ज्योत्स्ना भरडा यांचे सर्व मान्यवरांनी खूप कौतुक व अभिनंदन केले आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.